देवराम लांडे यांच्या केसचा तपास तुमच्याकडे आहे आज एका आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केलं होतं काय घडलं कोर्टामध्ये अगदी बरोबर काल जो गुन्हा घडलेला आहे सदोष मनुष्यवधाचा सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न या संदर्भात काल रात्री गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यात तपास आम्ही स्वतः करत आहेत यामध्ये दोन आरोपींना आम्ही अटक केलेली आहे देवराम लांडे आणि डीजेचा जो चालक होता नामदेव विठ्ठल रोकडे याला पण अटक केलेली आहे आणि आज डी जेलचे चालक आहे त्याला आज आम्ही कोर्टात हजर केलं आहे कोर्टाकडे आम्ही त्याची पिशी घेण्याची मागणी केली होती कोर्टाने मान्य कोर्टाने त्याची एक दिवसाची आम्हाला पिशी दिलेली आहे त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे आरोपीकडे आणि दुसरा जो आरोपी आहे एक नंबर देवराम लांडे याला रात्री अटक करण्यात आलेली आहे परंतु त्याची प्रकृती खराब असल्यामुळे त्यांना नारायणगाव परत नारायणगाव मंचर मंचरवरून वायसिंग वायशम हॉस्पिटल तिथं रेफर केलं डॉक्टरांनी आणि आज सकाळीच डॉक्टरांनी वायशम हॉस्पिटलवरून ससून हॉस्पिटलला रेफर केलेला आहे सदर आरोपीवर उपचार सुरू आहेत त्यामुळे आम्ही त्याला आज पावतो तो कोर्टात के हजर केले नाही त्याबाबत आम्ही मान्य कोर्टाला मेडिकल कस्टडी म्हणून रिपोर्ट दिलेला आहे आणि तो कोर्टाने त्याबाबत सहमती दर्शवलेली आहे जेव्हा केव्हा आरोपीची तब्येत व्यवस्थित होईल तेव्हा आम्ही त्यांना लवकरच कोर्टासमोर हजर करू नक्की देवराम काय झालंय सध्या आरोपीची बी पी आणि शुगर नितर आजार असल्यामुळे तब्येत खालवलेली आहे त्यामुळे योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे आणि ससून हॉस्पिटल मध्ये सदर आरोपी उपचार घेत आहे कशाच्या आधारे काय रिकव्हरी मागवली रिकव्हरी सदर हा जो गुन्हा घडलेला आहे यामध्ये जे डीजे चालक आहे हा जो डी जे मालक आहे त्याबाबतची आम्हाला माहिती घ्यायची तो कोण आहे डी जे मालकाने जो डी जे जे स्ट्रक्चर ज्या गाडीचं स्ट्रक्चर कुठं चेंज केलेलं आहे कोणाकडून कुठं चेंज केलं आहे किंवा त्याची परवानगी घेतलेली आहे का आर टी ऑफिसकडून त्याबाबत तपास करणे गाडीचे कागदपत्र हस्तगत करणे आरोपीचे लायसन काग लायसन हस्तगत करणे आणि सदर चालकाला कोणी पैसे देऊन डी जे रॅलीमध्ये बोलवलं होतं त्याला कोणी पैसे दिलेले आहे आणखीन कोणी सहभाग आहे का किंवा इतर आरोपी आहेत का याबाबत आम्ही त्याच्याकडे सखोल तपास करणार आहे सर हा हो जो अपघात घडला होता ते वाहनाचं ब्रेक फेल झालं त्यामुळं अपघात घडला असं बोललं जात आहे आपण वाहनाची काही तपासणी केली आहे का वाहनाची तपासणी बाबत आम्ही आर टीओला पत्रिकावर केला आहे आणि लवकरच आर टी ओ त्याचं परीक्षण करणार आहे आणि जी काही तांत्रिक बिघाड असेल तर त्याचा अहवाल ते आम्हाला देणार आहेत सर इतर दोन आरोपी फरार आहे अद्याप तुमचं बोलण्यातून तुम आलं ते कोण आहेत अगदी बरोबर आहे आम्ही काल रात्रीपासूनच आमच्या दोन टीमा पोलीस पी एस आय टिटमी साहेब शिंदे साहेब आणि घटकूर साहेब आम्ही आम्ही स्वतः त्यांच्या शोधात आहोत आमच्या टीम त्यांना शोध घेण्यासाठी रवाना झालेले आहेत परंतु अद्याप आरोपीची योग्य ती आम्हाला माहिती मिळालेली नाही सर त्या वाहनाचा इन्शुरन्स आहे हो वगैरे याबाबत काय माहिती घेत नाही मेन यातला जो मालक आहे गाडीचा मालक तोच सदर गुन्ह्यात आम्हाला मिळाला नाही आणि त्याची गाडीची कागदपत्रे ती मूळ मालकाकडेच आहे त्यांच्याकडून ते हस्तगत आस्त, केल्यानंतरच आम्हाला समजेल गाडीचा इन्शुरन्स आहे किंवा नाही त्याबाबत आम्ही पत्रव्यवहार करून माहिती घेणारच आहे सर हा जो आपण एकशे पाच नावाचा ही कलम याचा चौघा आरोपींच्या विरुद्ध लावलेला आहे यात नक्की काय तरतूद आहे शिक्षा किती होऊ शकते नाही सदर गुन्हा हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आहे यामध्ये पाच वर्ष किंवा दहा वर्ष तसेच आजीवन आज करावी अशी शिक्षा आहे